प्रकारची प्रतीक्षा पुणेकरांना होती त्या गाडी ते खडक वासला आणि वार नळस्टॉप ते वारजे मानिकबाग बाग या जवळपास एकतीस पॉईंट सहा किलोमीटरच्या मेट्रो मार्गाला आज केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली मान्य मोदीजींचे मान्य देवेंद्रजींचे आणि केंद्रीय नगरविकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांची मी पुणेकरांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो पुण्याची मेट्रोची जी काही व्यवस्था आहे खरं तर मोदीजींनी पुण्यातल्या मेट्रोचं भूमिपूजन केलं आणि आता टप्प्याटप्प्यानी या मेट्रो मार्गांचं उद्घाटन होतंय आहे जवळपास बत्तीस किलोमीटरची मेट्रो मार्ग आता सुरू आहे त्यात पुन्हा स्वारगेट ते कात्रज या भुयारी मेट्रोमार्गाचं काम सुरू होतं आहे हिंजवडी ते शिवाजीनगर या मेट्रोमार्गाचं काही दिवसात उद्घाटन होतंय आता त्यात अधिकच्या या एकतीस पॉईंट सहा किलोमीटरचं नव्यानं नेटवर्क आता तयार होईल एकूण अठ्ठावीस एलिव्हेटेड स्टेशन असलेले या मेट्रोमार्गाची दोन्ही मिळून जवळपास नऊ हजार आठशे सत्तावन्न कोटी रुपयाचा हे दोन्ही प्रकल्प ज्याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली हे पाच वर्षामध्ये पुढच्या हे प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट राहील आणि म्हणून पुण्याची एकूणच वाहतूक व्यवस्था वाहतुकीचा प्रश्न पाहता मागच्या काळात केंद्रीय मंत्रिमंडळानं केंद्र सरकारनं पुण्याला एक हजार ई सुद्धा मंजूर केल्या आज जवळपास बत्तीस किलोमीटरचा नवीन मेट्रोमार्गसुद्धा मंजूर केला हे पुणेकरांसाठी अत्यंत समाधानाची आणि आनंदाची ही बातमी आहे आणि म्हणून काही दिवसापूर्वी ज्यावेळेस राज्य सरकारनं मान्य देवेंजींच्या सरकारनं हे दोन्ही डी पी आर केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर त्याच्या ज्या काही तांत्रिक प्रक्रिया होत्या त्या वेगाने व्हाव्यात त्याच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात म्हणून मान्य मनोहरलाल जे असतील मान्य पंतप्रधानांचे केलेला पत्रव्यवहार असेल यांची खट्टरांची भेट असेल याचा सातत्यानं आम्ही जो पाठपुरावा केला त्याला यश आलं मला असं वाटतं ते होणारच होतं पण एक पुण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पुण्याचा खासदार म्हणून या पुण्यासाठी केंद्र सरकारकडनं जे जे म्हणून आपल्याला आणता येईल त्या सगळ्याचे प्रयत्न आमचे सुरू आहेत बसेस येत आहेत नवीन मेट्रो मार्ग होत आहेत पुण्याच्या अनेक वेगवेगळे प्रकल्प पुण्यामध्ये येत आहेत रेल्वेचे मार्ग सुरू होतात पुणे मुंबई पुणे लोणावळा थर्ड अँड फोर्थ लेनला सुद्धा मंजुरी मिळाली पुण्यावरनं अनेक वंदे भारत सुरू होत आहेत म्हणजेच मान्य मोदीजींच्या सरकारचं पुण्यावरती जे विशेष प्रेम आहे आणि जे लक्ष आहे मला असं वाटतं ते याच्यातून दिसून येतो पुणेकरांसाठी एक आजची खूप महत्त्वाची भेट आहे आज संपूर्ण देशभरामध्ये दे संविधान सन्मान दिन म्हणून साजरा केला जातोय तर याच दिवसाचं औचित्य साधत आज मान्य मोदीजींनी मोदीजींच्या सरकारने पुणेकरांना एक भेट दिली होऊ आता सगळ्या तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होतील मंजुरी झाली आता त्याच्यानंतर त्याची टेंडर प्रक्रियेसाठी ज्या आवश्यक असतील त्या सगळ्या तांत्रिक पूर्तता केल्या जातील आणि मार्ग कोणता असणार आहे कुठल्या कुठल्या नाही खडक वाचल्यावर हडपसर हडपसर मार्गे खराडी आणि त्याच्यात अधिकच एक सांगतो की खराडी ते खडक वाचला या मार्गाला बघा आता पुण्यामध्ये जवळजवळ तीन मेट्रो मार्ग सुरू होत आहेत दोनदा आधी सुरू झाले आता हा चालू होतोय परत याचा हिंजवडी ते शिवाजीनगर सुद्धा सुरू होत आहे तर या सगळ्या मार्गांवरून पुणे विमानतळाला थेट जाण्यासाठी म्हणून एक डीपीआर तयार करायला आम्ही सांगितला तो खराडी ते विमानतळ खराडीपर्यंत तर आता कुठलाही मेट्रो मार्ग गेला ते खराडीपर्यंत आता माणूस जाईल पुढच्या काळात हे विमानतळाशी सगळे मार्ग जोडले जावेत म्हणून याचा सुद्धा डीपीआर खराडी ते विमानतळ याचा डीपीआर ताबडतोब करण्याच्या सूचना सुद्धा आम्ही महामेट्रोला दिलेल्या आहेत पुणे महानगरपालिका आणि महामेट्रो म्हणून त्याच्यावर काम त्याच्यामध्ये एक विषय होता मार्गावर कारशेड शेडला जागा मिळत नाही आता सगळ्या तांत्रिक ज्या गोष्टी बघूनच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे मला असं वाटतं त्याच्यात आता कुठली अडचण नाही पुढच्या दृष्टीनं आता लवकरात लवकर वेगानं प्रक्रिया होऊन काम सुरू होण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळे प्रयत्न करणार साडेतीन दुबार, दुबार मतदार असतील चुकीच्या मतदार यादीतल्या अनेक गोष्टी असतील याच्यावरती ज्याने कोणी भूमिका मांडली आहे तिचं स्वागत केलं पाहिजे फक्त त्याचं राजकारण करता कामा नाही आज तुम्ही बघा स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आज या देशात काही कमी निवडणुका झाल्या का प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला ही स्थिती असायची निवडणुकीच्या दरम्यान कुठल्याही स्थानिक स्वराज्य निवडणुकीपासून लोकसभेपर्यंत कधीच याद्या ह्या अपडेट नव्हत्या आज आमचाही पक्ष या भूमिकेचा अति आग्रही आहे की मतदार याद्या ह्या योग्य असल्या पाहिजेत त्या अपडेट असल्या पाहिजेत त्याच्यामध्ये कुठल्या चुका नकोत दुबारत नावं नकोत मयत नावं काढली पाहिजेत अशा खूप काही गोष्टी आहेत त्यामुळे उलट जो कोणी अशी काही काम करत असेल तर स्वागत आहे फक्त त्याच्यामधलं राजकारण करू नका राजकारण केल्यानंतर बिहारमध्ये जे घडलं तेच घडतं की बिहारची जनतानी दाखवलं की राजकारण याचं करू नका त्यामुळं मतदार यादीतली गोंधळ वोट चोरी हे जे काय करत बसले त्याचं उत्तर जनतेने दिलं कारण वर्षानुवर्ष हे चालत आलं होतं आम्ही कधी राजकारण नाही केलं आम्ही प्रयत्न हे करत आलो त्या याद्या दुरुस्त व्हा त्या याद्या चांगल्या व्हाव्यात अपडेट व्हाव्यात तेच प्रयत्न आजही आम्ही करतो त्यामुळे त्याच्याबद्दल जर कुणी करत असेल तर काम केलं पाहिजे शंभर टक्के केल्या पाहिजेत शंभर टक्के याद्या ह्या दुरुस्त झाल्या पाहिजेत याद्या ह्या अपडेटच पाहिजेत याद्या योग्यच पाहिजेत हे आमचंही मत आहे आणि आम्ही त्यासाठी आग्रह आमची भूमिका तीच आहे पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कायम सातत्याने याच्या संदर्भात निवडणूक आयोगाशी कायम आमचा संवाद आहे आमचा समन्वय आम्ही त्याच्यामध्ये कायम ठेवून आहोत अण्णा मात्र भाजपवरती आवड्यातले प्रभाग जे आहेत ते भाजपला आपापल्या सोयीनुसार फोडलेले आहेत वेगवेगळ्या प्रभागातले मतदार वेगवेगळ्या प्रभागामध्ये गेलेले आहेत तुम्ही जो आकडा सांगताय की शंभर नगरसेवक येतील विरोधी पक्ष टीका करताय की तुम्हाला सगळं कसं काय बघा काय झालंय आता कुठला मुद्दा नाही राहिला आता बघा आज तर मेट्रोचं नवीन एक पुणेकरांना भेट मिळाली पुण्यातला एकूण विकास पाहता पुण्यातला राज्य सरकार महाराष्ट्राचं आमचं देवेंजींचं सरकार मोदींचं डबल इंजिन सरकार हे राज्यभरात देशभरामध्ये दे काम करतंय तसंच महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये सुद्धा खूप प्रोजेक्ट येतात खूप काम होतंय आणि मला असं वाटतं की आता याच्या पलीकडे गेलं पाहिजे ना की माझा याद वाट तोडला आणि माझ्या याद्या इकडे गेल्या तिकडे गेल्या जे दुरुस्त करता येईल ते केलं पाहिजे चुकीच्या गोष्टीचं समर्थन आम्ही पण कधी करणार नाही पण आरोप आहे तर शेवटी मला वाटतं की निवडणुकीच्या आधीच मला असं वाटतं की ही मानसिकता आहे निवडणुकीच्या आधीचीच मानसिकता झाली की आम्ही तर हागणार मग आता असंच काही सुरू करू आतापासून चला धन्यवाद अण्णा पुणे पोलिसांनी मध्य प्रदेश मध्ये रेड मारली काही गावठी पिस्टल बनवणाऱ्या घरांवरती रेड मारली होती काय सांगायला पुणे पोलिसांचं कौतुक केलं पाहिजे की, की खूप चांगल्या प्रकारची ही कामगिरी की, की पुण्यामध्ये जे काही बेकायदेशीर शस्त्र इथे येतात त्याचा नेमका पुरवठा कुठून होतो त्याचे नेमकी सोर्सेस काय आहेत हे शोधून त्याच्यामध्ये शेवटपर्यंत जाऊन त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई त्यांनी चांगली केली ते खरं तर पुणे पोलिसांचं यश आहे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे तुम तुम केंद्रीय मंत्रिमंडल ने पीएम मोदी की अध्यक्षता में पुणे मेट्रो रेल प्रोजेक्ट को को मंजूरी दी क्या कहेंगे इस आज पुणे वासियों के लिए एक खुशी की बात है कि केंद्रीय मंत्रिमंडल ने माननीय मोदी जी की सरकार ने पुणे के लिए और दो नए मेट्रो रूट को आज मंजूरी दी है उसमें खराडी से लेकर वासला तक और दूसरी जो लाइन है वो नर्स्टॉप से वारजे करके मानिक बाग तक ये पॉइंट किलोमीटर की ये दो लाइने को दो लाइन जो आज मंती को मान्यता दी है मंजूरी दी है तो पुणेक आज समस्त पुणेक बहुत खुश है कि फिर एक बार मान्य मोदी जी की सरकार ने पुणे वासियों को एक भेंट दी है अभी तक पुणे में 32 किलोमीटर की मेट्रो लाइन शुरू है और अब इस लाइन के माध्यम से और 31.6 किलोमीटर की लाइन उससे जोड़ी जाएगी पुणे की ट्रैफिक की इश्यू हो पुणे की पब्लिक ट्रांसपोर्ट को अधिक सक्षम बनाना हो इसके लिए आज का ये जो निर्णय है बहुत अहम है अब मुझे इस बात की खुशी है कि 2014 में जब देश के प्रधानमंत्री माननीय मोदी जी बने तो बहुत साल से जो पुना के लिए पुणे के लिए मेट्रो आएगी मेट्रो आएगी सिर्फ कागज पे था तो 2014 में पहले माननीय मोदी जी ने इस पुणे के मेट्रो की जो शिलान्यास किया उसका भूमि पूजन किया उसकी नींव रखी अब उसके बाद लगातार पिछले 10 साल में 12 साल में आज हम देखते हैं तो 65 या 70 किलोमीटर तक मेट्रो की लाइन अभी शुरू होनी है शुरू है बाकी शुरू होने वाली है तो पुणे के लिए एक बहुत बड़ी सौगात है मैं माननीय मोदी जी हमारे राज्य के माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी और केंद्रीय मंत्री माननीय मनोहर लाल खट्टर जी इनको हृदय से धन्यवाद देना चाहूंगा पुणेकर जनता की ओर से कि आज इतनी बड़ी सौगात उन्होंने पुणे को दे दी है पिछले कई दिनों से ये दो रूट हो इसके लिए लगातार कट्टर साहब हो पीएमओ से पत्र व्यवहार हो हम लोग करते थे और आज आखिर सेंट्रल कैबिनेट ने सेंट्रल गवर्नमेंट के कैबिनेट ने इसको मंजूरी दी ये वासियों के लिए बड़ी खुशी की बात छब्बीस ग्यारह हम को सत्रह साल क्या कहेंगे ये <laughs> बड़ी दर्दनाक जो हादसा हुआ था उसके बाद पूरे देश में इस आतंकवादी हमले का जो असर पड़ा था और ऐसी कुछ जो हादसे होते हैं जो कभी भुलाए नहीं जा सकते उस हादसे में कई नागरिकों की जाने गई हमारे कई पुलिस ऑफिसर पुलिसों की जाने गई तो देश के प्रति उनका जो बलिदान है आज के दिन उनके बलिदान को याद करना उन्हें एक आदरांजलि होगी तो मुझे लगता है कि ये काला दिन है जो हर साल दर्दनाक घटना की या दिलात आहे तो जो शहीद हुए उन सब लोगों लोगोको हा आदरांजली मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रिया अठ्ठावीस तारखेला आपल्याला तो जो पुन्हा मला वाटतं कोर्टाची तारीख आहे तर अठ्ठावीस तारखेला आपल्याला त्याचा खरा अंदाज येईल पण मला असं वाटतं की जे काही एकूण काही तज्ज्ञांचं मत आहे राजकीय अभ्यासक आहेत विश्लेषक आहेत किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे काही लोक काम पाहतायत पन्नास टक्क्यापेक्षा अधिक जिथे आरक्षण पोचलंय कदाचित त्या निवडणुकी बाबत प्रश्नचिन्ह उभं राहू शकतो पण पन्नास टक्क्यापेक्षा आतमध्ये जर आरक्षण असेल तर मग नगरपालिका असेल महापालिका असेल यांच्या निवडणुका कदाचित या वेळेत होतील असं वाटतंय